आदर्श शाळेच्या विद्यार्थ्यांचा एन एस एस ई परीक्षेत राज्यात झेंडा. मुख्याध्यापक लालासाहेब दडस यांच्या कल्पकतेमुळे तीस विद्यार्थ्यांनी मिळवले घवघवीत यश. पाहुयात सविस्तर बातमी. दहिवडी येथील आदर्श मराठी प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी नॅशनल स्कॉलर सर्च एक्झामिनेशन अर्थात एन एस एस ई या परीक्षेत राज्यात झेंडा फडकवला असून मुख्याध्यापक लालासाहेब दडस यांच्या कल्पकतेमुळे एकूण तीस विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलं आहे. या परीक्षेत इयत्ता पहिलीच्या बारा विद्यार्थ्यांनी आपली गुणवत्ता दाखवून दिली. यामध्ये आरोही जाधव रँक सात, आरुष मुळीक रँक दहा, ओम जाधव रँक दहा, मंगेश खुसपे रँक दहा, प्रथमेश घोडके रँक अकरा, स्वराज्य साखरे रँक अकरा, परिणिता भोसले रँक अकरा, अनुष्का जगदाळे रँक अकरा, अन्वी सावंत रँक बारा, शिवन्या माळवे रँक बारा, आर्या शिंदे रँक बारा आणि शिवश्री जगदाळे रँक तेरा यांचा समावेश आहे. इयत्ता दुसरीच्या पाच विद्यार्थ्यांमध्ये शिवम शेंडे रँक तीन, रोहन जगताप रँक दहा, अर्णव शिंदे रँक दहा, रिद्धी लोंढे रँक दहा, राफिया शेख रँक दहा यांनी यश संपादन केलं आहे. इयत्ता तिसरीच्या ओंकार शिंदे रँक चार, अंशुमन विरकर रँक पाच, शर्विल बंडगर रँक सहा, प्रांजल काटकर रँक नऊ, ज्ञानदा काशीद रँक दहा या एकूण पाच विद्यार्थ्यांनी गुणवत्ता यादीत येण्याचा बहुमान पटकावला आहे. तर इयत्ता चौथीच्या अथर्व सावंत रँक तीन, श्रुती इंगळे रँक सहा, अक्षदा उगलमोगले रँक सहा, हर्षदा गोरे रँक सात, विराज गोरे रँक नऊ, मंजिरी मदने रँक नऊ, अक्षरा गोरे रँक दहा, आरोही खाडे रँक बारा या आठ विद्यार्थ्यांनी आपल्या गुणवत्तेच्या आधारे गुणवत्ता संपादन केली आहे. अशा प्रकारे आदर्श शाळेच्या एकूण तीस विद्यार्थ्यांनी नॅशनल स्कॉलर सर्च एक्झामिनेशन या स्पर्धेत घवघवीत यश संपादन केलं आहे. सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी मुख्याध्यापक लालासाहेब दडस, शिक्षिका गौरी शिंदे, प्रतीक्षा स्वामी, वर्षा जाधव आणि जितेंद्र खरात यांचं मार्गदर्शन लाभलं. या यशाबद्दल श्री सिद्धनाथ शिक्षण संस्थेचे संस्थापक प्राध्यापक आर बी जाधव, सचिव सौ शीला जाधव, शाळेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन केलं आहे. स्पर्धा परीक्षेच्या काळात विद्यार्थ्यांची शालेय वयातच पूर्णतः तयारी करून घेतली जात असल्यानं आदर्श शाळेचा नावलौकिक जिल्हाभर पसरला आहे. आपला आवाज न्यूज नेटवर्कसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.